शुभ सकाळ मंडळी, मी वंदना दहातोंडे आपल्या Rajveer daily vibes या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज सकाळी सकाळी थोडेसे आभाळ आलेले आहे, त्यातून सूर्य कसा डोकावत आहे. काल झालेल्या पावसाने झाडे बघा कशी टवटवीत झालेली आहे. सकाळच्या शांतमय वातावरणात पक्ष्यांचा किलबिलाट मन अगदी प्रसन्न करून टाकतो. सकाळची देवपूजा आवरून मी केलेली आहे ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात.
श्लोक नव्हती आन
तसेच आज माझ्या ज्ञानेश्वरीची सांगता होणार आहे.
सुंदरा सर्वागम गीतापुरा वसो आले की निजकांता आत्मया आवडी गीता मिळाव्या श्लोक नव्हती बाह्या पसरू काळजे की गीता कमळीची भृंग की हे गीता सागर तरंग की हरीचे हे तुरंग गीता रतीचे की श्लोक समर्थ तीर्थ संघातू आला श्री गीता गंगे अंतू जे अर्जुन नरसिंहंतू झाला म्हणूनिया.
चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जय पियुषांचे चंद्रमेचे अलांछन मार्तंडे देता पहिन ते. मंडळी, आज आमच्याकडं आहे आमरसाचा बेत. तसेच आज आम्ही बनवलेल्या आहे कोथिंबिरीच्या वड्या. त्यात मम्मीला मी थोडीशी मदत केली. मम्मीनी आणि मी पटापटा वड्या वळून घेतल्या आणि नंतर आम्ही त्या इडलीच्या भांड्यामध्ये वाफळून घेतल्या. तसेच आज सकाळपासून पावसाचे वातावरण आहे. खूप अशी उष्णताही तयार झालेली आहे आणि ह्या उष्णतेचा परिणाम जो होणार होता तोच झाला. पावसाने आज देखील हजेरी लावलेली आहे. ह्या पावसाने मातीचा अगदी छान असा सुगंध सुटलेला आहे आणि पावसामुळे वातावरण थंडगार झालेलं आहे. मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
मंडळी, तुमच्याकडे आलेला आहे का पाऊस? आमच्याकडे तर पावसाने यंदा खूपच लवकर हजेरी लावलेली आहे. वातावरणात होणाऱ्या ह्या बदलात आपल्या आरोग्याची काळजी घ्या.